Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरातील वैद्यकीय संघटनांचा डॉक्टर आरळींना एकमुखी पाठिंबा. भाजप उमेदवारांच्या विजयानं पक्षाला मिळणार बळ. आगामी जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला आता वेग आला असून भाजपचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांना शहरातील सर्व प्रमुख वैद्यकीय संघटनांकडून एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. शहरातील वैद्यकीय सेल, निमा, इम्फा, I M A आदी सर्व संघटनांनी औपचारिकरित्या आपला पाठिंबा जाहीर केल्याची माहिती डॉक्टर राजेश जिबनावर यांनी दिली. उच्च शिक्षित, अभ्यासू आणि सक्रिय नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या डॉक्टर आरळी यांच्या उमेदवारीला मिळालेला हा व्यापक पाठिंबा भाजपच्या ताकदीत भर घालणारा मानला जात आहे. शहराच्या विकासासाठी, विशेषतः स्वच्छ, सुंदर आणि सुबक जत घडवण्यासाठी सक्षम नेतृत्व आवश्यक असल्याची भावना वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली. डॉक्टर आरळींसह भाजपच्या इतर नगरसेवक उमेदवारांनाही वैद्यकीय क्षेत्राने पाठिंबा जाहीर केल्याने निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता आहे. सुज्ञ मतदारांनी विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देऊन जतच्या प्रगतीसाठी हातभार लावावा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. जतच्या आरोग्य व सामाजिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व वैद्यकीय संघटनांनी एकदिलाने उभे राहिल्याने भाजपच्या निवडणूक प्रचाराला गती येत असून शहरात याबाबत व्यापक चर्चा सुरू आहे.
आज डॉक्टर रवींद्र आरळी सरांच्या प्रचारानिमित्त जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि ते अत्यंत शिक्षण प्राप्त करून सक्षम असे उमेदवार आहेत आणि त्यामुळे पूर्ण डॉक्टर सेलचे सर्व वैद्यकीय आघाडीचे सर्व संघटना, हिम्पा असू दे, निमा असू दे, I M I M A असू दे, I D A असू दे, या सर्व संघटनांनी डॉक्टर रवींद्र आरळी सर यांना नगराध्यक्ष या उमेदवारासाठी पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे असं मी नमूद करतो. आणि जतच्या जतकरांना मी नम्र आवाहन व्यक्त करतो की त्यांनी अशा या उच्च शिक्षित आणि सक्षम अशा नेतृत्वाला एकदा संधी देऊन पहा आणि जतचं कायापालट करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. स्वच्छ आणि सुंदर शहरासाठी आपण सर्व आपले नगरसेवक कटिबद्ध आहेत, एवढेच सांगून मी माझे छोटंसं मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय.
नमस्कार. सार्वजनिक नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर झाल्यापासून जतला पहिल्यांदाच एक उच्च उच्च विद्या विद्याविभूषित एक डॉक्टर कॅन्डिडेट नगराध्यक्ष पदासाठी मिळालेला आहे. आम्ही सगळे डॉक्टर टीम त्यांच्या सक्षमपणे पाठीशी उभे आहोत. जतचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण सर्वांनी भाजपला व नगरसेवक जे काही त्यांनी उमेदवारी दिलेली आहे पक्षाने, त्या सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.